नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Media वर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा पुन्हा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा सयाजी शिंदे सरांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. सखाराम बाइंडर हे नाटक आपल्या भेटीला येतं आहे रंगभूमीवरती पुन्हा पुन्हा एकदा आणि त्याच्यामध्ये पुन्हा एकदा सर भूमिका निभावणार आहेत आणि त्यानिमित्ताने आम्ही आज बोलतोय. सुरुवातच मला अशी करायची आहे सर की या नाटकाने जो धुमाकूळ घातलेला होता त्या काळामध्ये आणि आज पुन्हा एकदा ते नाटक तुम्ही रंगभूमीवर घेऊन येता आणि पुन्हा एकदा तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही भूमिका निभावणार आहात. का वाटलं की आता 20-22 वर्षानंतर पुन्हा एकदा आपण हे नाटक करायला हवं रंगभूमीवरती?
50 वर्षापूर्वी लिहिलेलं विजय तेंडुलकरांचं नाटक, एखादा दृष्टा माणूस असतो, त्यांना जी दृष्टी असते समाजाची, तर त्यांनी त्या काळात जे लिहिलेले विचार होते त्यांचे, ते आज 50 वर्षानंतर पण तेवढेच जिवंत आणि धारदार आणि ॲसिडिक वाटतात. आणि 22 वर्षापूर्वी मी केलं होतं, पण मुळात 72-73ला हे नाटक निळूभाऊंनी तो रोल केला होता. लालन सारंग, कुसुमताई कुलकर्णी, कमलाकर सारंगांचं डायरेक्शन इतकं गाजलं होतं आणि त्याला इतका विरोध झाला होता त्या काळात. आणि नंतर ते परत न्यायालयानं, सुप्रीम कोर्टानं त्याला मान्यता देऊन परत ते विचार अजूनही चांगले वाटतात. तर स्वतःला चॅलेंज करावंसं वाटतं ॲज अ नट म्हणून, ॲज अ कलाकृती म्हणून, ॲज अ कंटेंट म्हणून करावंसं वाटतं.
क्या बात आहे. परंतु आता जसं तुम्ही उल्लेख केलात की एखाद्या कलाकृतीला विरोध होणं याचा अर्थ फक्त ती कलाकृतीला विरोध नसतो, तर त्या कलाकृतीच्या अवतीभोवती असणाऱ्या सगळ्यांनाच विरोध असतो. जे सादरीकरण करणारे आहेत, दिग्दर्शक आहे, लेखक आहे, कलाकार आहे, हे सगळे मिळून ती कलाकृती सादर करत असतात. त्या काळामध्ये जे घडलं याही काळामध्ये तसं घडतंच आहे, असं नाही की घडत नाही आहे. नुकतंच संन्यस्त खड्ग नावाचं नाटकाच्या बाबतीतसुद्धा तसं बरंच घडलेलं आहे.
बरं, हो.
अगदी थिएटरमध्ये जाऊन लोकांनी विरोध दर्शवला होता. आता पुन्हा एकदा तुम्ही 22 वर्षानंतर हे तुम्ही पुन्हा एकदा करताय. सो नाटक कालातीत आहे. आज समकालीन एकंदरीत दृश्य पाहता तुम्ही कशा पद्धतीने प्रिपेअर्ड आहात ह्या सगळ्या गोष्टींसाठी?
कसं आहे की एक बुरखा पांघरून माणसं अंगावर येतात ना, तर ती त्याला घाबरायचं म्हटलं तर मग जगण्यातला अर्थ नाही. आणि कारण नसताना न्यूसन्स करायला करू नये लोकांनी, कारण यातून आपल्याला मानवाचं चांगलं व्हावं, आपली पुरखी पडून न्याय मिळावा असं जर काय म्हणणं असेल, किंवा स्त्री जातीला नाही मिळावं, स्त्रियांवर अन्याय नाही होत, तर काय असतं हे, ह्या सगळ्यांबद्दल बोललं पाहिजे ना आपण. म्हणजे चेहरा बाहेर घ्यायचा वेगळा आणि घरात जाऊन बायकोला त्रास द्यायचा, तर अशा लोकांचा बुरखा फाटला पाहिजे की नाही, किंवा असं काही न्यूसन्स घडलं तर त्याच्याबद्दल बोललं पाहिजे की नाही, तर तो हेतू असतो. आणि कलावंत काय तुम्हाला आरसा दाखवतो ना समाजाचा, त्याचा काय स्वार्थ असतो.
त्यामुळं प्रिपेअर्ड काय राहायचं आहे.
<laughs> परंतु अशा पद्धतीचा जर विरोध आपल्याला दर्शवला गेलाच पुन्हा एकदा, तर कशा पद्धतीने तुम्ही त्यांना यासाठी व्यक्त होणार आहात किंवा त्यांना समजून सांगणार आहात?
<laughs> जे चुकीचं असेल ते चुकीचेच असतील ना. जगात फक्त अशी चांगली माणसं खूप आहेत ना, ती जास्त माणसं आहेत, त्यामुळे त्यांचं त्यांचं ते बघून घेतील आपल्यापर्यंत असं काय. आणि आपल्याला तर आपली भूमिका आपण क्लिअर करू ना, आणि त्यांना तसं बांधील ना की आपण बाबा तुला असं वाटलं की तुझ्या नोकर आहे का तुझ्या घरी का मी सांगायला काय, मी एक कलाकार आहे, एक मला कंटेंट मांडावासा म्हटला, मी तो तिकडं केला, एवढंच आहे ना त्याच्यावरती.
डेफिनेटली.
घाबरण्याचं किंवा असं करणारे असं कोण असतं जगात, आहे ना. <laughs>
नाही, कारण काही वर्षांपूर्वी राजसन्यास,
विकलं गेलं नाही आपण, आणि विकलं गेलं नाही आणि विकलं जाणार नाही, आहे ना. आपण काय कुणीतरी ह्यातनं मला काहीतरी इन्कम मिळणार आहे आणि ह्याच्यातनं मला काहीतरी माझं नाव याच्या असं नाही. मी एक कलावंत म्हणून एक मनापासून काहीतरी एक लिखाण मला खूप आवडलं म्हणून करतोय ना.
क्या बात आहे, नाटक कालातीत आहे. आजही जी समकालीन परिस्थिती आहे त्याच्यावरती अगदी तितकंच प्रखरपणे भाष्य करणार आहे.
म्हणजे 50 वर्षापूर्वी राडे झाले ना, अजून होणार असेल तर 50 वर्षाने मी अजून 100 वर्ष मागे गेलो असं होईल ना.
पण
त्याचा काय झालं की नाही सुधारणा आपल्यात.
हां, जेव्हा अशा पद्धतीची नाटकं रंगभूमीवरती येतात आणि आता जर पाहिलं आपण तर पुनरुज्जीवित नाटक बरेच आपल्याला दिसत आहेत रंगभूमीवरती आणि ज्या पद्धतीने त्याला रिस्पॉन्स मिळतो आहे प्रेक्षकांचा, तो उदंड प्रतिसाद आहे आणि अगदी तुमच्या सुरुवातीचा प्रयोग हाऊसफुलही झालेले आहेत. सो अशा पद्धतीचा प्रेक्षक आपल्या मराठी रंगभूमीला लाभलेला आहे. स्वतःला एक कलाकार म्हणून किंवा या कलाकृतीमध्ये आपण काम करतो म्हणून किती तुम्ही भाग्यशाली समजता स्वतः?
मला महाराष्ट्राच्या रसिक प्रेक्षकांचं कौतुक वाटतं की ही परंपरा काय 200-300 वर्षापासून समजा ही चालू झाली असेल तर मुळात हे लाईव्ह बघणं, लोकांचं रात्ररात्र बघणं हे ब्लडमध्ये आलं आहे. तसंच साऊथला ज्या कलाकृती गेल्या त्यांच्या ब्लडमध्ये तो सिनेमा जास्त गेला आहे आणि आपल्याकडे हे लाईव्ह हे ते जिवंतपणा आहे आणि त्या जिवंतपणाच्या पाठी आणि मी त्यासाठीच नाटकात आलो होतो. अचानक मला पिक्चरमध्ये एवढी एवढी कामं गेली की तो माझा बराच एक पिरियड तिकडे गेला आणि आता परत लोकांना हे झालं की रंगभूमीच खरी श्रेष्ठ आहे आणि ते त्याचं एक महत्त्व आहेच. पण महाराष्ट्र असा जिवंत की तो नवी तीच नाटकं परत नव्यानं आणि काय लिहिलेली आहेत त्यावेळेला, तर तो जिवंतपणा कलेचा आहे.
निश्चितच. सेन्सॉर, थोडं सेन्सॉरविषयी बोलूया. तुम्हाला वाटतं की नाटक या नाट्यकृतीला सेन्सॉर असणं गरजेचं आहे का? कारण इतरही काही माध्यमं आहेत त्याला अजून सेन्सॉर नाही, परंतु नाट्य ह्याला सेन्सॉर आहे?
नाही, सेन्सॉर असावं. सेन्सॉर काय माहिती आहे ना, काही विकृत माणसं असतात, नको ते न्यूसन्स करू शकतात, एक लिमिट असावं, त्यासाठी सेन्सॉर असावं. आणि म्हणून तर ह्या नाटकासाठी सेन्सॉर बदललं, म्हणजे सेन्सॉर समृद्ध झालं आणि त्यांना त्यांनी परवानगी दिली, पॉलिसीज बदलल्या.
पॉलिसीज बदलल्या.
तर असं आहे ना, ते असं कधीतरी त्यांना किती फाईट करावं लागेल असेल त्या काळात. आपण तर आता म्हणजे हे करतोय की परत नव्यानं परत आपण करावं असं वाटतंय, कारण ते खरं आहे, जेन्युइन आहे आणि अशा पद्धतीने मांडायचा प्रयत्न आहे.
क्या बात आहे. तुमची भूमिका इतकी प्रखर आहे आणि ज्या पद्धतीने तुम्ही आत्ता आमच्यासमोर जे प्रवेश सादर केले, मी काही ग्लिम्सेस पाहिले होते यूट्यूबवरती त्याचं जे व्हर्जन आहे या नाटकाचं, सो त्याच्यात आणि आत्ता तुम्ही रंगभूमीवरती ज्या पद्धतीने सादरीकरण करताय फार फरक आहे. ह्याचं कारण असं मला वाटतं की एक तेव्हा दिग्दर्शक तुमचं वेगळे होते, आता दिग्दर्शक वेगळे आहेत. सो 22 वर्षानंतर किंवा त्या यूट्यूब चॅनलसाठी एखाद्या नाट्यकृतीला रिप्रेझेंट करणं आणि आज रंगभूमीवरती ते प्रेझेंट करणं, काय बदल तुम्ही स्वतःमध्ये केलेले आहेत त्या कॅरेक्टर रिप्रेझेंट करण्यासाठी आणि कशा पद्धतीची एक्स्ट्रा मेहनत तुम्ही यावेळी घेतलेली आहे?
नव्यानं स्वतःला समजून घेतोय. अरे हे आपल्याला इथपर्यंत आपण पोचलोच नव्हतो. हो हो, म्हणजे आपण 40%लाच आपल्याला वाटलं पास झालो म्हणजे लय भारी झालं. आता असं वाटतं नाही यार, अजून 50, 60, 70, 80% पोहोचलं पाहिजे ह्या नाटकाच्या. हा नाटक खूप डीप, खूप धारदार लिहिलेलं नाटक आहे. तेवढं आपल्याला करता आलं पाहिजे. आणि कलावंत म्हणून परत स्वतःला चेक करायला पाहिजे की चल भिडू, एकदा भिडू.
क्या बात आहे. तुम्ही निळू फुलेंसोबत काम केलेलं आहे. जेव्हा त्यांनी नाटक केलं होतं त्याच्यानंतर तुमच्याकडे जेव्हा ते आलं, तुम्ही त्यांच्याशी बोलला होतात का? तुमचा काही संवाद झाला होता का? त्यांनी विचारलं होतं का? त्यांनी काय म्हटलं तेव्हा?
नाही, निळूभाऊंना आम्ही कोल्हापूरला होतो एका शूटिंगला आणि कमलाकर सारंगन आम्ही तेव्हा आमच्या घरात नावाचं नाटक करत होतो. आणि त्यांना क्लिक झालं की अरे सखाराम ह्याने केलं तर भारी होईल. मग त्यांनी मला विचारलं करशील का? तर मी म्हणलं निळूभाऊंच्याबद्दल एवढं ऐकलेलं, त्या नाटकाबद्दल एवढं ऐकलेलं, एवढं हे सगळं ऐकलेलं, आपण हे असं नाटक करायचं, बापरे. आणि योगायोगानं निळूभाऊंना म्हटलं, भाऊ मला असं असं म्हणताय, तर मी त्यांना नको म्हटलं, बाबा मी नको करायला, कारण तुम्ही इतकं ग्रेट फेमस केलंय. तर ते म्हणले नाही सयाजी ऐक माझं, त्या नाटकाला एक बाज लागतो सखाराम बाइंडर करण्यासाठी आणि तुझा एक वेगळा बाज आहे, तर तो केलास तर चांगला आहे. कमलाकर सारंगांनी मला सांगितलं की मी निळूभाऊंना नाटकात नसताना घेतले होते तेव्हा, माझी काहीतरी दृष्टी असेलच ना तेव्हा तो. मग आम्ही तयारी केली आणि मग प्रिया तेंडुलकर, लालन सारंग, कमलाकर सारंग डिरेक्टर असं केलं. आणि ते तेव्हा तेंडुलकरांनी पण बघितलं आणि तेंडुलकरांनी सांगितलं, मंगेश तेंडुलकर होते त्यांचे भाऊ, त्यांनी टिळक स्मारकला प्रयोग बघितला होता. तर ते म्हणले आम्हाला सखाराम सापडला, सखाराम खूप चांगला आहे, माझा सखाराम मला भेटला, असं तेंडुलकर म्हणाले होते.
वा वा,
आणि परत तेंडुलकरांची एक मुलाखत आली की त्यांनी एका मुलाखतीत असं म्हटलं होतं की मराठीमध्ये नाटक करताना ती नाटकाला जेवढे भिडायला पाहिजे तेवढे भिडलेले मला दिसत नाही. आणि मग ह्या वाक्याचं आणि त्यांचा जो ब्लर आहे की नीती कल्पना कशा असतात, श्लील अश्लीलता कशी असते आणि बुरखे कसे असतात, ह्याच्याबद्दल त्यांचं मत वाचल्यानंतर अरे म्हटलं तेंडुलकर आपल्याला समजलेच नाहीत, बापरे, परत आपण नव्याने इथं काम करायला पाहिजे आणि ते करून आता परत पोचण्याचा प्रयत्न करतोय.
क्या बात आहे. इतकी मोठी दाद आहे तुम्हाला. साक्षात ज्यांनी नाटक घडवलेलं आहे त्यांच्याकडून अशी दाद मिळणं म्हणजे हे अद्भुत आहे खरं तर, विलक्षण आहे. मला असं एक विचारायचं आहे तुम्हाला, जेव्हा तुम्ही आता बराच काळ तुम्ही रंगभूमीशी निगडीत नव्हतात, तुम्ही वेगळी कामं करत होतात, वेगळ्या माध्यमांवरती तुम्ही सक्रिय होतात. जेव्हा रंगभूमीवरती पुन्हा आपण काम करायला लागतो, साधारण सयाजी शिंदे जेव्हा विंगेत असतात, लाईट्स बंद असतात आणि मग लाईट येते आणि मग तुम्ही त्या अंधुक अंधारामधून त्या विंगेतून रंगमंचावर प्रवेश करतात, हा जो एक प्रवेश आहे किंवा हा जो तुम्ही त्या 4 पावलं 5 पावलं पुढे येता, त्या 4-5 पावलांमध्ये साधारण काय असतं डोक्यामध्ये, हे मला जाणून घ्यायला आवडेल.
हा जो गोल्डन लाईट आहे ना, हे एक मॅजिक आहे आणि इतकं आपण त्याचं वाचलं, बघितलं, ऐकलं, केला होता केला होता, ते परत नव्यानं करताना असं वाटतं की ते पात्र आपण तिथं होणं आणि त्याचं थर्ड I third person म्हणून सगळं लक्षात ठेवणं आणि तिथं जीवन देऊन परत विंगेत जाणं आणि तेव्हा परत आपण असणं आणि परत पुढच्या प्रवेशात परत नव्यानं तिथे येणं, हेच मॅजिक आहे आणि ते करायचं.
पण मग सयाजी शिंदे आजही रंगभूमीवरती येण्याआधी नर्वस होतात का?
नर्वस म्हणजे कसं म्हणते ना, आपण लाईव्ह असल्यामुळे आपल्याला काही सांगता येत नसतं ना की पुढे कसं असतं काय असतं, तर म्हणून खूप प्रॅक्टिस केल्यानंतर एक असतो कॉन्फिडन्स, तरी पण आपण धडधड वाढतेच, कितीही नाही म्हणलं तरी चल करूया असं ते होतं. पण ते काय एक चांगलेपणासाठी पण असतं, त्याने आपण कॉन्सन्ट्रेट जास्त होतो, फोकस जास्त असतो, त्यामुळं हे चॅलेंजिंग असतं. परत नव्यानं चांगलं करण्याची इच्छा असते, तर हे सगळं अजून जास्त इन्व्हॉल्वमेंट असं आपण त्याच्या सखा कॅरेक्टरच्या आत्म्यापर्यंत पोचण्याचा कसा प्रयत्न करतो हे एक प्रवासच आहे आणि तो दर प्रयोगाला वेगळाच राहणार.
क्या बात आहे. एक असा प्रश्न, आत्ता एकंदरीत जर आपण नाटकाची परिस्थिती पाहतोय, समकालीन गोष्टी पाहतोय, युवा पिढी असेल किंवा एकंदरीत आत्ता ज्या पद्धतीने रंगभूमीवरती नाटकं सुरू आहेत, तुम्ही एक थर्ड पर्सन म्हणून गेले काही काळ रंगभूमीकडे पाहत होतात, आत्ता तुम्ही पुन्हा रंगभूमीवरती येताय. गेल्या काळामध्ये तुम्ही ज्या कशा पद्धतीने रंगभूमी पाहिलेली आहे, निरीक्षित केलेली आहे आणि आता तुम्ही कशी पाहताय, काय डिफरन्स दिसतोय तुम्ही?
मधल्या काळात जरा फक्त शनिवार रविवारच नाटक चालायचे. मी जेव्हा करत होतो तेव्हा आठवडाभर 3-3 प्रयोग लागायचे.
दररोज सकाळ दुपार संध्याकाळ, सकाळ दुपार संध्याकाळ, ऑल ओव्हर महाराष्ट्र असे एवढा तो काळ होता. त्याच्या आधी तर रात्र रात्रभर लोक नाटकं बघायचे. नंतर 5 अंकी, मग 3 अंकी, आता 2 अंकावरती आले. तर असे बदलत बदल झालेले बघितले, परंतु मधला पिरियड गेला, आता नव्यानं परत बहर आलाय त्याला आणि परत नाटकं लोक भरभरून बघतायत आणि लोकांच्या म्हणजे तहान आहे, ती महाराष्ट्राची तहान आहे. महाराष्ट्र सारखा ऑडियन्स नाही, महाराष्ट्राचे रसिक प्रेक्षक ही म्हणजे जगातली देण आहे. कारण ते अशा पद्धतीनं नाटकाला भरभरून कौतुक करतात, बघतात, त्यामुळं इकडं काम करण्याची इच्छा झाली.
वा, इतका वेळ त्यांच्या मांडीवरती हा पखवाज आहे, ते माझ्या आग्रहाखातर ते घेऊन बसलेले आहेत. मुळात तो एक एलिमेंट आहे नाटकातला, एक तो प्रसंग आहे त्या तेव्हा तुम्ही तो वाजवता. कशी मेहनत घेतली याच्यावर आणि आम्हाला जर काही बोल तुम्ही जर वाजवून दाखवलेत आणि तो चहा जे कब्बशीचे जो डायलॉग आहे तो जर घेऊन दाखवलात तर आणखीन गंमत येईल.
माझे इथं चरण जाधव नावाचं आमच्या इथं दाऊदचं कॅरेक्टर करतोय, त्यांनी मला पूर्वी मी जे वाजवत होतो ते मी रेकॉर्डेड असतं, त्याला नुसतं आपलं ॲक्टिंग करायचं. आणि खरं तर ॲक्टरला असं गिमिक्स करायला नाही पाहिजेत, मग मी डमी केलं होतं.
डमी केलेला आहे.
मी प्रयत्न करतो की ते करण्याचा प्रयत्न करतोय आणि मग प्रत्येक सीनला अजून त्याचा काय वापर होतो का विचार करतोय. तसं तो केला होता की धा धा तेरा किट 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 धा धा तेरा किट, चहा कर कप भर चहा कर लव कर, चहा कर कप भर चहा कर लव कर.
वा वा, क्या बात आहे. मला वाटतं अशाच पद्धतीने हे नाटक पुन्हा एकदा रंगभूमीवरती हाऊसफुलचे बोर्ड गाजवेल ह्यात काही शंकाच नाही. आणि पुन्हा एकदा सयाजी शिंदे यांचा प्रेक्षक वर्ग त्यांना पुन्हा एकदा रंगभूमीवरती पाहायला मिळणार आहे आणि आमच्यासारख्या नव्या प्रेक्षकांना सुद्धा तुम्हाला रंगभूमीवरती पाहायला मिळणार आहे. हे एक विलक्षण गंमत आम्हाला बघायला मिळणार आहे रंगभूमीवरती येत्या काळामध्ये. जाता जाता प्रेक्षकांना तुमचं कसं आव्हान आहे?
मला याचं कौतुक एवढं वाटलं की आता ह्याचे दिल्लीला प्रयोग 2 होत आहेत, तर मी सहज दिल्लीला एका वेगळ्या कामासाठी गेलो होतो आणि सखाराम बाइंडर करतो म्हणाल तर ते काय म्हणले, एक करा, ओपनिंग आमच्याकडे करा, आम्ही तुम्हाला सगळं नाही आता आकाशवाणी रंगभवनमध्ये.
वा, NSD
तर ते दोन्ही प्रयोग आणि आत्ता बुकिंग आधीच झालं, म्हणजे त्यांनी म्हणलं की आमचे सगळे हे 500 प्रेक्षक झाले, हे 800 झाले असं. आणि योगानं त्याच वेळेला आजच मेसेज आला, ऑस्ट्रेलियात आम्हाला करायचं आहे, अहो ह्याचं ओपनिंगच UK लंडनमध्ये करा तुम्ही, त्याच्यासाठी आम्ही करतो. मग ते जाण्या येण्यासाठी वेळ नव्हता, तर ते म्हणले पुढच्या वर्षी कसं करायचं, दुबईमध्ये करा म्हणाले, अमेरिकेला तर आजच मी ऐकलं की ते अमेरिकेचे शो लावायचे म्हणतात लगेच तुम्ही सांगा. म्हणजे बाहेरच्या प्रेक्षकांना जेव्हा कळलं नुसतं आज तर इथं गेलं, इथं सुरत म्हणा, इंदोर म्हणा किंवा इथं कोल्हापूर, सांगली, तिकडून आमचा मॅनेजर सांगतो ऑफर खूप आहेत, ऑफर. म्हणजे एक जबाबदारी येते ना की लोकांना एक ती तहान आहे आणि आपल्याला एक तहान आहे की लोकांपर्यंत हे पोचवायचं आहे.
क्या बात आहे. पण निश्चितच पुढचे असंख्य प्रयोग तुम्ही कराल याची आम्हाला खात्री आहे आणि वारंवार तुम्हाला आम्हाला रंगभूमीवरती काम करताना पाहायला मिळेल याची आम्हाला आशा अपेक्षा आहे. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पुढच्या प्रवासासाठी आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियासोबत मनमोकळेपणाने गप्पा मारल्याबद्दल. Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.